शिर्डीमध्ये असं हॉटेल बघून मला खूप आनंद झाला. निसर्गमय वातावरण भेटतंय, एवढं प्रशस्त जागा आहे, मुलांना खेळायला खेळण्यात सर्व आहेत आणि त्यांचं डेकोरेशन.
आपला जो खर्च आहे म्हणजे साधारणपणे बलून किंवा केक वगैरे हा सगळा खर्च हॉटेलतर्फेच आयोजित केलेला असल्यामुळे याचाही खर्च आपला वाचू शकतो आणि छान वाटतंय इथं आल्यानंतर, एकदम व्यवस्थित वाटलं.
श्री साईबाबांच्या पावनभूमीत मध्यवर्ती ठिकाणी अतिशय निसर्गरम्य वातावरणात चिकूच्या बागेत थाटलेले हॉटेल समृद्धी फॅमिली गार्डन हे आता खवय्यांसह वाढदिवस आणि लग्नाचे वाढदिवस साजरे करणाऱ्यांसाठी सुद्धा मोठे आकर्षण ठरत आहे. त्याचं कारणही तसे आहे. ग्राहकांनी दिलेल्या उदंड प्रतिसाद पाहता समृद्धी फॅमिली गार्डनच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी समृद्धी फॅमिली गार्डनच्या वतीने सुंदर बलून डेकोरेशन, वाढदिवसाची सजावट आणि त्याचबरोबर चक्क एक आकर्षक केकसुद्धा अगदी मोफत देण्यात येणार असून वाढदिवस साजरा करण्यासाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नसून निसर्गाच्या सानिध्यात अगदी मोफत आपल्या मुलांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी जागा उपलब्ध करून देत असल्याने तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी प्रशस्त जागा, खेळणी, झोके, त्यातच अत्यल्प दरात उत्तम व्हेज नॉन व्हेज जेवणाची व्यवस्था सुद्धा असल्याने ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे.
आज आम्ही इथं माझ्या भाचीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहोत आणि येथील वातावरण खूप आल्हाददायक आहे आणि सगळे सहकारी त्यांचे व्यवस्थित सर्व्हिस देतात आहे आणि खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. अ, व्यवस्थित अ, सगळ्या गोष्टी आहेत आणि बड्डे एकदम व्यवस्थित साजरा करू शकतो या ठिकाणी आल्यानंतर आपण. समृद्धी गार्डन अ, हे हॉटेल चांगल्या ठिकाणी आहे आणि अ, शिर्डीतल्या लोकांनी या ठिकाणी येऊन आपल्या मुलांचे वाढदिवस साजरे केले तर अ, खूपच छान होईल. अ, चिकूच्या बागेमध्ये त्यांनी अ, हॉटेल अ, तयार केलेलं असल्यामुळे येथील अ, खेळणी वगैरे मुलं छान प्रकारे खेळू शकतात आणि मुलं आनंदाने बागडत असतील तर अ, त्या ठिकाणी अ, पालकांनाही आनंद व्यक्त करता येईल आणि केक वगैरे त्यांच्यातर्फे मिळत असल्यामुळे आणखीनच अ, छान वाटतंय. त्या ठिकाणची हॉटेलची जागा प्रशस्त आहे आणि जेवणही अगदी छान होतं, एकदम व्यवस्थित, चव वगैरे पण छान आहे आणि अ, या ठिकाणी आपला जो खर्च आहे म्हणजे साधारणपणे बलून किंवा केक वगैरे हा सगळा खर्च अ, हॉटेलतर्फेच आयोजित केलेला असल्यामुळे याचाही खर्च आपला वाचू शकतो आणि छान वाटतंय इथं आल्यानंतर, एकदम व्यवस्थित वाटलं.
अ, त्यामुळं ज्यांना कुणाला जर आपल्या मुलांचा बर्थडे सेलिब्रेट करायचा असेल तर शिर्डीतल्या या समृद्धी गार्डन रेस्टॉरंटमध्ये आपण येऊन बर्थडे साजरा करू शकतो. खूप छान वाटलं या ठिकाणी आल्यानंतर.
आज आम्ही इथं बड्डेला आलो. माझ्या मित्राच्या मुलीचा बड्डे होता. हॉटेल शिर्डीमध्ये असं हॉटेल बघून मला खूप आनंद झाला. का तर एवढ्या गजबजीत निसर्गमय वातावरण भेटतंय, एवढं प्रशस्त जागा आहे, मुलांना खेळायला खेळण्यात सर्व आहेत आणि त्यांचं डेकोरेशन, हॉटेलचं डेकोरेशन छान बनवलं आहे त्यांनी बड्डेसाठी. आणि मुलांना इथं खेळण्या पण भरपूर आहेत. अजून आपण जे डेकोरेशनचा खर्च करणार आहोत तो वाचलाय. आपण बघतो लोक बड्डे साजरे करायला गेला तर हॉटेलला खूप पैसे लागतात, पण इथं बघा तुम्ही, तुम्हाला डेकोरेशन फ्री, सर्व केक फ्री मिळतो. वरतून हॉटेलचं जेवण एकदम उत्तम आहे आणि जेवण उत्तम तर आहे, सर्व्हिस पण चांगली आहे आणि अल्प दरात. असं काही नाही का बुवा मग हे फ्री दिला म्हणून दर वाढलेले, अल्प दरात जेवण पण पुरवलं जातं. मस्त एकदम भारी वाटलंय, आनंद होतोय की आपल्या शिर्डीत असं हॉटेल आहे, कुठं बाहेर जाण्याची आपल्याला गरज पडणार नाही. तर सर्वांना एकच विनंती किंवा आव्हान राहील का बुवा आपले बड्डे वगैरे साजरे करायला एकदम छान असं हॉटेल आहे हे, इथं करत जावं.